सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीचे अध्यक्ष नागेश कुठारे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आज सिडकोचे मुख्य प्रशासक जगदीश मिनियार यांची भेट घेतली. वाळूज महानगर प्रकल्पातील वाढत्या जीवनावश्यक मूलभूत व भौतिक समस्या सोडवण्याची मागणी करत निवेदन दिले. निवेदनात पाणी टंचाई, जीवघेणे खड्डे, बंद पडलेले पथदिवे, कचरा संकलनातील अनियमितता, फवारणीचा अभाव आदी समस्यांचा उल्लेख करण्यात आला. तसेच सार्वजनिक आरक्षण रद्द झाल्यामुळे नागरिकांना सुविधा मिळत नसल्याची तक्रार करण्यात आली. या सर्व समस्या तातडीने सोडवूनच हस्तांतरण करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. मुख्य प्रशासकांनी लवकरात लवकर कार्यवाहीचे आश्वासन दिले. बैठकीला समितीचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सिडकोचे मुख्य प्रशासक यांची भेट घेऊन सिडको वाळूज महानगर अंतर्गत जीवनावश्यक मूलभूत सुविधाबाबत शिष्टमंडळासह निवेदन देण्यात आले. याच निवेदनामध्ये पाणीपुरवठा, मुख्य रस्त्यावरील जीवघेणे खड्डे, पावसाचे पाणी, ड्रेनेज, पथदिवे, कचरा संकलन या विविध मागण्यांसंदर्भामध्ये आज त्यांच्याशी चर्चा झाली. या चर्चेअंती त्यांनी संपूर्ण जे काही अंतर्गत समस्या आहेत ते निवारण करण्याचे आश्वासन दिले. तसेच सिडको प्रकल्प हा CHMRDAला हस्तांतरण केलेले असल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होणार आहेत. जसे की सिडकोकडून CHMRDAला 200 ते 300 कोटी रुपये त्यांनी देण्यासंदर्भामध्ये शासनाने त्यांच्या GRमध्ये प्रस्तावित केलेला आहे. मात्र या ठिकाणी सिडकोकडे आजही मुबलक पाणी पुरवठा औद्योगिक विकास महामंडळाकडून देण्यात येत नाही. याचाच अर्थ की पाण्यासंदर्भात जी की जीवनावश्यक बाब आहे या संदर्भात कसलीही उपाययोजना सिडकोकडून करण्यात आलेली नाही.
गाव माझा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.